मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी Apprentice अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत Chandrapur येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठीचं एस्टॅब्लिशमेंट ID आहे E09162700806. यामध्ये एका वर्षाच्या कालावधीसाठी जे आहे Apprentice ची भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर ती आहे 26. यासाठी जे आहे तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे तो तुम्हाला या जाहिरातीमध्ये पान नंबर 3 वरती पाहायला मिळेल. यासाठी सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 28 मार्च 2025 राहणार आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असला पाहिजे. तर यामध्ये जे आहे तुम्हाला वयोमर्यादा त्यांनी खाली दिलेली आहे की उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 35 वर्ष असलं पाहिजे. त्यापेक्षा अधिक वर्षाचे उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा नाही. तुमची जी निवड आहे ही 10वी आणि ITIच्या गुणांच्या टक्केवारीनुसार जे आहे यामध्ये केली जाणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे ऑनलाईन आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज केल्याची प्रत तसेच आवश्यक ते कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती, प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुमची स्वतःची साईन करून तुम्हाला खालील पत्त्यावरती सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर यासाठीचा पत्ता त्यांनी दिलेला आहे अधीक्षक अभियंता यांचं कार्यालय, HVDC ग्रहण केंद्र, संवसू प्रविभाग, महापारेषण कंपनी, निर्माण भवनच्या मागे, ऊर्जानगर, Chandrapur 442404 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला 4 एप्रिल 2025पर्यंत स्वहस्ते किंवा पोस्टाने जे आहे सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये अर्जाचा नमुना त्यांनी इथे दिलेला आहे. हा अर्जाचा नमुन्यानुसार तुम्हाला माहिती भरून तो संबंधित ठिकाणी जे आहे सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर यासाठीचे नोटिफिकेशनची लिंक जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तसेच यासाठी तुम्ही ऑनलाईनसुद्धा अप्लाय करू शकता. तर ऑनलाईनची लिंकसुद्धा मी तिथे दिलेली आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही प्रकारे जर तुम्ही अर्ज केला तरच तुमचा अर्ज व्हॅलिड ठरवला जाईल. जर समजा तुम्ही फक्त ऑनलाईन अर्ज केला आणि ऑफलाईन अर्ज केला नाही तर तुमच्या अर्जाचा जो आहे विचार केला जाणार नाही. यामध्ये सर्व जिल्ह्यातील उमेदवार जर इच्छुक असतील अर्ज करण्यास तर ते सुद्धा करू शकतात. यामध्ये फक्त जिल्ह्यातील उमेदवार राहतील अशी कुठल्याही प्रकारची अट या जाहिरातीमध्ये त्यांनी नमूद केलेली नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण अशी माहिती होती महापारेषण कंपनी Chandrapur भरती संदर्भाची. तर यासाठी अप्लायची लिंक डिस्क्रिप्शनला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.